सांगून राहिले. आणि बघू शकता की तुम्ही आता पूर्णपणे याला पॅक करू. इकडं जरा जास्त गरज आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही, हे बघू शकता हे. तर मग मित्रांनो, आता आपलं काम जे आहे मित्रांनो, ते आता भरपूर पूर्ण झालेलं आहे. करत नाही मित्रांनो, बघू शकता की आता याच्यामध्ये जे लावले ते उगलंच नाही आहे. तर मग मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुम्हाला एका नवीन दिवसाचा खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सूर्यदेवता बघू शकता की भरपूर वर आलेले आलेले. मित्रांनो, आज तर काही खास नाही आहे, पण बघूया की आज थोडंफार इंटरेस्टिंग काहीतरी गोष्ट होते का आपल्या संगत. मित्रांनो, आपली फसल बघू शकता तुम्ही की भरपूर छान इथं आलेली आहे. मित्रांनो, याला गांजर गवत म्हणतात. हे बघा, तिकडं आपलं भेदराचं झाड आहे आणि आपली तूरगीर सगळी सोंगून घेऊन इकडं तिकडं टाकलेली आहे. हे मिरच्याचं आहे मित्रांनो. आणि इकडं आपलं जाम गेम हे सगळं आहे. तुरीचं झाड आहे, ते मस्तपैकी एक झाड आहे काय तरी. इकडं बघू शकता तुम्ही, ते दोन दिसतात ना, ते दोन सागाचे झाड आहेत मित्रांनो. इकडं सागाचा पूर्ण पराडा आहे. आपल्या विहिरीचं पाणी बघू शकता. तर मग मित्रांनो, आपण आता आपल्या तिथं खोपीजवळ आलेलो आहे. बघू शकता तुम्ही की इथं झोपत असतो मित्रांनो मी. तर इकडं शेतातलं वातावरण बघू शकता की आतलं सगळे शेतं खाली झालेले आहेत आणि इकडं आपला बोर आहे आणि इकडं आपलं आहे टमाट्याचं नेट. तर मित्रांनो, सूर्यदेवता बघू शकता की ते वर आलेले आहेत आता. थांबा, मी तुम्हाला एकदा दाखवतो. तर मग मित्रांनो, इतके सूर्यदेवता वर आलेले आहेत. तर चला मग, आपल्याला जायचं आता ह्या नेटमध्ये काम करायला. तर सकाळचा मित्रांनो 6चा टाईम झालेला आहे. 6 वाजता आपण आता आपल्या कामाला चाली झालेलो आहे. तर चला मग जाऊया एकदा कामाला. नाश्ता गिस्ता करून आपण घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता आपण जे तास काढत काढत नेलं ते पानं काढणं चालू आहे मित्रांनो आपले टमाट्याचे. ते हे तास काढत काढत मी आलतो. तर मित्रांनो, मला लागले आता तहान, तहान लागली म्हणून मी चाललो होतो बाहेर पाणी प्यायला. तर मित्रांनो, हे पानं काढायचं काय काय फायदा होतो, काय काय नाही, हे मी तुम्हाला एवढ्यामध्ये सांगणार आहे. तर चला मग एकदा पाणी गिनी पिऊन येऊया आणि मग तुम्हाला याची माहिती सगळी सांगूया. तर मग मित्रांनो, आपण आता चालू आहे आपल्या घराकडे, कारण की आपल्याला काहीतरी काम आलेलं आहे मित्रांनो. दिवसाचे आता 9 वाजलेले आहेत. वातावरण बघू शकता, भरपूर छान आहे इथं. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे की हे जे शेत दिसतं मित्रांनो, हे कुंपण करेल आहे आणि कुंपणामध्ये मी तिकडं आत आहे मित्रांनो, ही आपली जाळी आहे नेट म्हणजे त्याला, त्याच्यात आत काहीच नाही आहे, पण तो फोपाट पडेल इथे. मित्रांनो, हे झाड कशाचं आहे एकदा एका कमेंटमध्ये सांगा आणि हे पण सांगा, त्याच्यात लय मोठे औषधी गुण असतात. तर मित्रांनो, चला मग बघूया की काय काम आपल्याला घरी येईल आहे काही नाही. तर फोन आला तर आपल्याला अजून 1-2 तास काढायचे होते, पण जाऊ द्या, थोडंफार ॲडजस्टमेंट करून घेऊया. हे बघू शकता, आपल्या गांजर गवताचं मस्त पीक इथं आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता इथं भरपूर सारं इथं करमणूक केंद्र हे आहे. इथं चला मित्रांनो, काहीतरी भाजीपाला आपण लावून देऊया, जेणेकरून इथं येऊ शकतो तो. तर चला मग भेटूया डायरेक्ट आता आपल्या गाडी जाऊन इथं घरी. मी आता आपल्या नेटमध्ये आलेलो आहे. इकडे चक्कर मारायला आलतो. बघू शकता तुम्ही की आता मित्रांनो 2 वाजताचा टाईम झालेला आहे. 2 वाजले म्हणजे की दुपारचा टाईम म्हणजे जेवायचा टाईम झालेला आहे, पण आम्ही काही जेवण करत नाही मित्रांनो. बघू शकता की आता याच्यामध्ये जे लावले ते उगलंच नाही आहे.
काय माहिती कसं काय उगलं नाही तर मला काही समजेना. तर चला मग मित्रांनो, काहीतरी आपलं काम जे आहे ते आपण चालू देऊया. आणि दिवस जो आहे मित्रांनो तो आता आपला चांगला चालू आहे अजून. आणि बघूया की काय काय आपल्या संग ते आपल्याला पाहायला भेटतं. बाकी मग लोक जे आहेत ते दांगडू करून राहिलेत की तर कुठंतरी लांडगं सुटलं आहे, म्हणजे गाडीतून त्यानं उडी खाल्ली. तर मग आपलं घर बघू शकता तुम्ही की आपल्याला खूप सारी भीती आहे, कारण की हे सगळीकडूनच उघडं आहे. हे बघू शकता तुम्ही, मी आता इथं असं करायला लागलो आहे जेणेकरून त्याला आत नाही येता येणार ना. हे बघू शकता सगळंच उघडं आहे. तर हे मी असं सगळं असं वर थर घेत चालतो याचा. तर बघा मित्रांनो कसं कसं मी इथं करतोय. तर चला मग मी करतो मग आपल्या कामाला सुरुवात, कारण की सूर्यदेवता बघू शकता भरपूर खाली जायला आहेत. आता मित्रांनो वाजलेत 5. तर ही घटना मित्रांनो आहे, मला आत्ताच माहीत झालं आहे की असं काहीतरी आहे म्हणून. आणि बघू शकता की आपलं सगळं आत झोपायचं जे आपलं वातावरण आहे ते बघू शकता तुम्ही. आणि इथून एक आत यायला लई मोठी चान्स आहे मित्रांनो. इथं बघू शकता की सगळं उघडंच आहे, इथं सगळं आत यायचं चान्स आहे. तर सगळीकडून आपण एकदा पॅक किक करून घेऊया याला आणि सावध राहूया, जेणेकरून कोणी जर आलं तर इकडं आत येता येणार नाही ना, त्याच्यामुळं. तर चला एकदा हे असं पूर्ण खांदून घेऊया. इथं वर बी लावणार आहे मित्रांनो मी असं सगळं आणि सगळं पॅक करून घेतो. तर चला मग आपल्या कामाला देऊया अंजाम. भेटूया तुम्हाला काहीतरी मधामधात भेटतच राहतो मी काय. तर मग मित्रांनो इथं आता आपण जे बघू शकतो तुम्ही, हे नाली खांदून घेतलेली आहे, जेणेकरून याच्यात आपण अशा ज्या मिरच्याचे झाडे समजा हे असे फसवून दिले तर मग याच्यात आपल्याला लय मोठा सहारा भेटन इथं. तर चला मग पटापट मी माती जी आहे ती उकरून घेतो इथलची आणि मग आपण बघूया की आपल्याकडून काय काय होतं. तर मग मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता आपलं जे काम आहे मित्रांनो ते आता भरपूर इथं पार पडलेलं आहे. बघू शकता मी इथं खड्डे गिड्डे बी घालून राहिले आणि बघू शकता की इथं मी आता पूर्णपणे याला पॅक करून घेतलेलं आहे. आणि आपलं काम जे आहे मित्रांनो ते जोरसोरानं म्हणजे लवकरात लवकर व्हावं म्हणून चाललेलं आहे, कारण की सूर्यदेवता जे आहेत ते भरपूर खाली गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता की आता हे <clears throat> फक्त जीव वाचवण्यासाठीच नाही मित्रांनो, तर समजा लांडगं खिंडगं जर का आलं समजा तर डायरेक्टच आत घुसन आणि मग आपलं काय करण चीर हरण मला पण माहीत नाही आहे. तर त्याच्यामुळं मी आपली सुरक्षा पाहून राहिलो. तर सूर्यदेवताला नमस्कार करा, असे सूर्यदेवता पाहायला कमी लोकांना भेटतात. तर मी तुम्हाला ते चान्स देऊन राहिलो मित्रांनो, त्यात कमी म्हणजे तुम्ही बी आहे. आणि मित्रांनो आपली भोपळी बघू शकते की भरपूर भारी मित्रांनो, याची भाजी आहे ना एक नंबर लागते. पण आपलं काम जे मित्रांनो ते आता पार पडलेलं आहे आणि फक्त इतकंच झालेलं आहे आज, तर तिथपर्यंत फक्त आपलं झालेलं आहे. आणि इकडून आपल्याला अर्जंट करणं आहे मित्रांनो, कारण की इकडे आहे ना, इकडे जरा जास्त गरज आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, हे बघू शकता, हे पुन्हा हे इथं सगळीकडे भोसके आहेत. हे इकडे बघा ना, मला वाचवायसाठी मी इथं काटा लावून दिले आत कोणी जाऊ नये म्हणून. बघू शकता किती सुविधा. आणि इकडं पण बघू शकता की चौकून दाखवतो मी तुम्हाला, असं नाही की सुरक्षा काही आहे म्हणून. इकडं बघा, हे पण आत बाहेरून असं दिसतंय पण आतून बंद बाहेर दिसतंय मित्रांनो. आणि वातावरण बघू शकता की भरपूर भारी मित्रांनो, लाईन गिन आता सगळे येईल.
बघू शकता की वातावरण, सूर्यदेवता जे आहेत ते आता डुबणं चालू झालेले आहेत, म्हणजे की दुसरीकडे आता उगवणं चालू झाले असं. मित्रांनो, कुठं उगतात ते तरी तुम्ही मला सांगा, मला ते माहीत नाही. मित्रांनो, एक दिवस पण आपण घुमू फिरू, गाडी गिडी घेऊ मस्तपैकी. तर चला मग मी मग घेतो मग आपलं काम पटपट करून तुम्हाला शॉर्ट बाय शॉर्ट दाखवतो मी की मग आपलं काम जे आहे मित्रांनो ते कसं कसं चालू आहे, कसं कसं झालं आहे आणि कुठपर्यंत आलं आहे आणि कुठपर्यंत ते संपणार आहे. तर चला मग आपण मी घेतो पटपट करून, जेणेकरून मग काम दिवस मावळाच्या आत झालं पाहिजेत. मित्रांनो, हे असंच नाही ठेवायचं, याच्यावर पण आपल्याला एक थर लावायचा आहे, जेणेकरून हे सगळं पॅक झालं पाहिजेत. आणि कसं दिसतंय हे मी तुम्हाला झाल्यावर दाखवणारच आहे आणि होता होता पण मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. तर चला मग मी करतो सुरुवात याला. हे जे बुडखं आहे हे सगळे त्या टाकायचे, इकून आली खांदून घेऊया. हे इकडचं पूर्ण झालं पाहिजेत. आज इथं हे झालंय. सूर्योदय बघू शकता, पाहता पाहता किती खाली गेलेत मित्रांनो. तर टाईम जो आहे तो कोणासाठी थांबत नसतोय, पटपट खाली जात असतोय. तर चला तर मग मित्रांनो, आता आपलं काम जे आहे मित्रांनो ते आता भरपूर पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की आता हे फक्त एकूण आपल्या मी इथं याला बांधून घेऊन सगळं घेतलेलं आहे. आणि आता हे वर पण आपल्याला स्टेप बाय स्टेप आता उद्या करणं आहे आता, कारण की आता मित्रांनो काय झालं आहे ना की तुम्ही बघू शकता की सूर्यदेवता भरपूर खाली जायले. मला करायचा व्हिडिओ एडिटिंग आणि का टाकायचा मित्रांनो यूट्यूबवर. तुम्ही बघू शकता की आता हे जे आपलं आहे ते पूर्णपणे असं होऊन जाईल, तर भरपूर भारी दिसेल मित्रांनो. तर चला याला करूया उद्या. आणि आपलं आसन बघू शकता तुम्ही किती भारी येतं, आपली झोपडी बघू शकता. वातावरण जे आहे मित्रांनो ते भरपूर छान आहे इथं, बघू शकता तुम्ही. आणि चला आता मी करतो व्हिडिओ एंडिंग. तर भेटूयात मित्रांनो असेच एका व्हिडिओमध्ये उद्याच्याला. तर हॅपी जर्नी.